नको, येणार आहे मी अण्णा, येणार म्हटलं अण्णा वापा ऐकून देतो, पण तुम्ही काय बोलू नका एवढं.
आडरा ये चार फिर्यानी वापा ऐकून दे ना तर बायको ऐकून दे, पण आणून दे इकडं.
अहो मी पेमेंट अण्णा अण्णा निघालो, मी जोडणा करू का नको का मी जीव देऊ सांगा. अहो जीव बी दिला असता माझे.
मग दे जा, मला द्या घालायला सरळ नाही. सरकारच्या आईला गाड्या लावतो ना का मी? हा मी तुम्हाला
अहो सरकारला तर कशाला अण्णा, मी वीस टक्क्यानं दिले, दोन दोन तीन तीन वेळा महिन्यातून दिले अण्णा. असं काय मी काय देणार नाही म्हणतोय का तुम्हाला?
नव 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 तुला तू औषध खाता नका, तू आता औषध खाणार बाकी औषध खा.
कधी नाही म्हणलो. औषध खाऊ
हे द्या घालायचं आम्हाला सोडून द्या. हे असले लय मी सावकारकी दिले तेवढ्यातनं पैसे नेले तर आठवड्याला देतो म्हणून का महिन्याच महिन्याला देतो?
औषध खाऊच शकत नाही आठवड्यात अण्णा बोले.
ते काय
आता बरोबर आडूरवर आहे, एक तर सांगरूळला गेलतो पेमेंटसाठी.
कोणी ते आम्ही निघालो त्याच्याकडं,
हा
प्रल्हाद बसल्याकडे निघालोय बायका पोरं आम्ही सगळी.
कशाला अण्णा, आहे की मी येतो, थांबा मी येतो.
तुझ्या आईच्या बांबल्याला कालच्या नुसता येतोच येतोच म्हणतोस का? बांबले येतोस का कडवे? आम्ही निघालोय बघ तिकडं. तर तिथं निघून ये त्याच्या दारात, त्याच्या दारात ये.
नको अण्णा, तसलं काय करू नका अण्णा.
मी निघालोय आता.
अण्णा नको.
तसलं कोण तिथं माझा इथं हॅलो बिलो काय करू नकोस.
हॅलो
हॅलो बिलो बंद कर. हॅलो हॅलो
नको येतो अण्णा, मी देतो हो देतो, तुम्ही हे करू नका, येत देतो मी अण्णा.
द्या. मग कडवे आमची रात्री रात्री लाईट तू इथं आता किती वेळा देणार सांग?
येतो मी. कुठ मी तेच आता लढतरीच करा निघालोय अण्णा, तुम्हाला काय सांगू.
तू काय बाकी लढतर करू नकोस. तू येणार आहेस काय ते सांग मला. काय मी काय बघ तुझ्या आईच्या बाबतीत तुझे कडव्या किती दिवस झाले लढतर करतोयस तू?
येणार येणार येतो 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 अण्णा येतो. काय आता काय सांगू तुम्हाला, येतो मी
कवा
आता येतो, दुकानात येतो एक थोड्या वेळात, पंधरा वीस मिनिटात येतो.
जरा दहा मिनिटात ये, मी तर घरातच आहे, दारा घरातच बसलो. ये ना, निघालोय आम्ही. आम्हाला तुला तुझ्या वेळ काढायला आम्हाला नाही.
हॅलो
मग आम्ही निघालोय का दहा मिनिटात येतोस का सांग? घरात ये काय ना तर आम्ही निघालोय ते दारात जाऊन बसणार.
येतो येतो अण्णा, तसलं काही गंमत नको अण्णा, अब्रूच माझी बी जाणार आहे मग अण्णा.
मला मारून जाऊन दे, तुझी गेली तिची गेली, मला देणं काय घेणं. तू ये आणि त्याला फोन लावून पाच सेकंद मला काय ते निर्णय दे. येणार आहेस का मी जाऊ सांग?
हा देतो. नको, येणार आहे मी अण्णा, येणार म्हटलं अण्णा वापा ऐकून देतो, पण तुम्ही काय बोलू नका एवढं.
आडरा ये चार फिर्यानी वापा ऐकून दे ना तर बायको ऐकून दे, पण आणून दे इकडं. मला बाकी काय तू सांगितलं बसायचं नाही आम्हाला. तुम्ही ये लवकर,
अण्णा मी पेमेंटच घेऊन येतो थोडं.
तिथं आम्ही हाय. मला काय ते सांग मगच, तू मला अडवू नकोस. आम्ही त्याच्या दारात निघालोय, तू येणार आहेस काय घरात नाही सांग.
अहो मी पेमेंट अण्णा अण्णा निघालो, मी जोडणा करू का नको का मी जीव देऊ सांगा. अहो जीव बी दिला असता माझं येणं एवढं आहे की देणं काहीच नाही, येणं एवढं आहे माझं, ते बी केलं असतं.
मग दे जा नव दे जा की मग. नव माझ्या नावाचं दे जा. काय मला देणं काय हे मला द्या घालायला सरळ नाही. सरकारच्या आईला गाड्या लावतो ना का मी?
हा, मी तुम्हाला परत
अहो सरकारला तर कशाला अण्णा, मी वीस टक्क्यांना दिले, दोन दोन तीन तीन वेळा महिन्यातून दिले अण्णा. असं काय मी काय देणार नाही म्हणतोय का तुम्हाला?
नव नेतानच वीस टक्क्यांनी दिलंस का? नेतान दहा टक्क्यांनी दिले, मी वीस टक्क्यांनी घेतले. फोनवर बोललो नको तू, इथे समज ऐकून घेतो. कुठं आहेस? मी तिथे येतो आणि मला याची गरज काय? तू फोन केलास म्हणून मी तुला फोन केला.
अण्णा कोल्हापुरात मी निघालोय, पेमेंट कुडत्यातलं इथलं सांगलीमधलं घेऊन कोल्हापुरात जाऊन जोडणा करून देऊ का नुसतं एकमेकाला म्हणजे शिव्याच काही बसू तुमच्या?
मला तू फो पैसे देऊ नकोस. तू काय करणार सांग मला. तुझ तुझ्याकडे बघून पैसे दिले का मी सरकाराकडे दिले एवढं सांग.
सरकारलाच दिले बघून दिले ते पैसे.
चला
पण कसं अण्णा मी कवा टाळलं हो तुम्हाला अण्णा, कधी नाही म्हणलो.
तुझा तू नाही ना तुला तू औषध खाजा नका. तू आता औषध खाणार बाकी औषध खाजा नका.
औषध खाऊ शकत नाही एवढं येणं आहे माझं, येणं माझं दहा पटी नाही.
हा, हे भ्या बा अरे हे भ्या घालायचं आम्हाला सोडून द्या.
आता काय सांगू अण्णा,
हे असले लय मी सावकारकी केले ते.
औषध खाऊच शकत नाही मला. तुम्ही घाला मग आता मला मारा, पैशानं मारा चार.
हा, हे मला तुला मारायचा काय संबंध आहे? जे जे मध्यस्थी झालं त्याच्या आईबाल्याला मी गाड्या लावणार नका. मी त्याला सुट्टी देतोय. मला तुझा काय संबंध? तू फोन केलास म्हणून मी तुला फोन केला. तुला मी फोन केला राशन मी स्विच ऑफ केलता नाही. हा, का मी तुला फोन केलता सांग बघू.
अण्णा हे बघा आता चिडून काहीच उपयोग नाही, मार्ग काढूया याव.
सकाळी फोन कधी केला?
चिडून काहीच उपयोग नाही किंवा शिव्या देऊन मार्गच काढूया याव.
मग तुला
चिडून काहीच उपयोग नाही, व्यवहार संपवूया, मार्ग काढूया. शिव्या देऊन चिडून काय उपयोग आहे का अण्णा?
मग तुला तुला सांगितलं तर का नाही दहा मिनिटं घरातून येऊन जा आणि मार्ग काढून निघतोय. तू फोनवर न मार्ग येत नाही.
अण्णा पोरग्याला त्याच पोरग्याला त्याच प्रॉब्लेम. परवा दिवशी पोरग्या बारकाई घेऊन गेलं आणि ते पाडले गाडीवरनं, मग आणि पडतील म्हणून घरातली बडबडली म्हणून गेलो अण्णा हो. आणि ते काल पोल उभा करताना सागरदा आलता तिथं, सागरदाला म्हटलं असं असं काय सांगू, दहा नंतर एवढं पैसे येते आणि असा त्रास होतोय मला बी, सावकारांची बी अडचण मला कळते म्हटलं. पण आता काय माझं बी डोकं चालणार. मी सागरदाला म्हणलं तुम्ही जरा अण्णाला सांगा, मला लई बडबडत्या ते म्हणलं, मी पाया पडतो म्हणलं त्याशनी.
तुला हो तुला बडबडायला तुला कुठं धावला सफर करणार? लोकांचे पैसे बाजूने तुला कोण बडबडतोय सांग? तू पैसे बाजूला तुला कोण बडबडतोय?
नाहीच की अण्णा, नाहीच.
हा, काय खरं?
पण अण्णा तुम्ही कधी कधी दिलेलं मी बाबा टाळलं किंवा
हा, नव तू नव ना आठवड आठवड्यातनं दिले तू आठवड्या आठवड्यातनं पैसे नेले तर आठवड्याला देतो म्हणून का महिन्याच महिन्याला देतोय? हा हा मग
आठवड्याच आठवड्यालाच नेलं अण्णा, मी काय हेनं नाही म्हणजे आठवड्यानंच नेलं. माझी वेळ पण निघली मी म्हणतो की, पण अण्णा जरासा प्रॉब्लेम आहे, जरासं म्हणजे तुम्ही आजार दिला असेल तर मी बाहेर पडेल बघा, नाहीतर मी फारच म्हणजे माझं कसं सगळं माझं डोकं रात्रभर शपथ झोपलेलं नाही, मी शपथ झोपलेलं नाही सकाळी.
मग तुला बाबा आता तू मला एक सांग, तू आता आहेस कुठं?
अण्णा मी सकाळी जर विठ्ठल एवढा नालायक असता तर सकाळी मग सहाला फोन केला असता का हो तुम्हाला रात्री? मला तुमची बी काळजी आहे का?
मा
तुम अहो अण्णा बी पाहिजे आम्हाला. असं काही नाही की अण्णाचं अण्णाला मानसिक त्रास द्यायचा नाही, मग आपण निवांत बसायचं, खायचं प्यायचं झोपायचं, या अवलादीचा भेटल्या नाही हो.
एवढा बी नालायक नाही हो अण्णा. नाही तुम्ही समजताय की नाही तो थापा मारते कडवं लबाड आहे म्हणताय, नाही हो.
हे बघ, हे लेखा फोन तू फोन
मग मी साला का फोन केला? तुम तुमच्याबद्दल आदर आणि काळजी आहे म्हणून केला का नाही सांगा अण्णा?
तू आज आता येणार का नाही एवढंच सांगू का नसतं. आम्ही तिकडे निघालो की त्याच्या दारात आता गेलो की गोंधळ होणार. सकाळ रात्री रात्री कोण रात्री रात्री कोण कोण तिथं आलती, कोण कोण आलती रात्री तुझ्या दारात?
अण्णा मी पेमेंट घेऊन यायचं म्हणतोय हो, तुम्ही आणि कुठे शिव्या खाईत बसू? ह्यो ह्यो आपला मी इकडे होतो कोतोलीत, ह्यो पल्ला त्यांनी ह्यो सागरला गेल तिथं.
गेलती, बरोबर आहे का नाही?
हम्म
आता बी तसाच दारात तू इथं ये, इथं चर्चा करू दोन मिनिटं आणि तू वसूल तू कुठं पैसे गोळा करायचा
बरोबर मग येतो मी.
घरात
अण्णा कसं आहे माहिती आहे अण्णा, मला
ये ये लांबट लांबट फोनवर नको ये तू इथे.
अण्णा तुमची तुमच्याबद्दल आदर असता, एवढा बेगुमानी असतो तर मग फोन केला नसता साला अण्णा. मला बी कळतंय की आपण कोणाला तरी त्रास देतोय, आपल्यामुळे कोणाला तरी त्रास होतोय, हे मला कळत नाही का हो? माणूस आहे ना मी बी अण्णा, का जनावर आहे?
फोन बोलू नकोस. येणार असा तर येतो म्हणून सांगा, तर नाही म्हणून सांगा. आम्ही निघालोय बघ. मला काय ते सांगू नकोस. तुझं मला लांबट ये.
येतो मी, येतो येतो दुकानातच येतो खाली अण्णा.
हा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.